अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्रातील सर्व शाळांना उच्च न्यायालयाचे कठोर निर्देश. आपण कोर्टाचा निर्णयसुद्धा समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा आणि निर्णयसुद्धा आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर. समोर संच मान्यतेचे नवीन सूचनासुद्धा आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण आयुक्तालयाने राज्यातील सर्व शाळांना शासकीय, खाजगी आश्रमशाळा, अंगणवाडी तसेच बालगृहे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भात उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. ही सूचना सुमोटो जनहित याचिका एक दोन हजार चोवीसमधील माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार देण्यात आली आहे. आदेशानुसार प्रत्येक शाळेने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भातील सर्व उपाययोजनांची माहिती शासनाच्या अधिकृत ह्या एच टी टी प्रमाणे education Maharashtra dot government dot in school users student security public ह्या पोर्टलवर नोंदवणे बंधनकारक आहे. महत्त्वाची तारीख शाळांनी ही माहिती दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत अद्ययावत करावी. तसेच शाळांनी आपल्या परिसरात पालकांना देखील दिसेल अशा ठिकाणी पोर्टलची माहिती असलेला फलक लावणे आवश्यक आहे, जेणेकरून पालकांना आपल्या मुलांच्या शाळेतील सुरक्षिततेची उपाययोजनेची स्थिती थेट ऑनलाईन पाहता येईल. तपासणी व अंमलबजावणी. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी शाळांना आकस्मिक भेट देतील. विद्यार्थी सुरक्षिततेबाबत कुठेही शिथिलता आढळल्यास संबंधित शाळा किंवा व्यवस्थापनाकडून तात्काळ अंमलबजावणी करून घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. अंमलबजावणीचा आढावा. राज्यातील एक लाख आठ हजार शाळांपैकी सुमारे अठ्ठ्याऐंशी हजार शाळांनी आपली माहिती पोर्टलवर अपलोड केली असल्याचे शिक्षण विभागाने न्यायालयात कळवले आहे. उर्वरित शाळांनी माहिती अद्ययावत करण्यासाठी शासनाने पंधरा ऑक्टोबरची मुदत दिली होती. न्यायालयाचे निरीक्षण. माननीय न्यायमूर्ती रेवती मोहिते देरे व संदेश डी पाटील यांच्या खंडपीठाने शिक्षण विभागाने घेतलेल्या तातडीच्या कारवाईचे कौतुक करताना म्हटले आहे की शासनाने तयार केलेले विद्यार्थी सुरक्षा पोर्टल पालकांकडून पारदर्शकता वाढवणारे ठरेल. अंतिम निर्देश. सर्व शाळांनी आणि संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाची काटेकोर अंमलबजावणी करून त्याबाबतचा अनुपालन अहवाल पंधरा दिवसाच्या आत सादर करणे आवश्यक आहे, असे यांनी स्पष्ट केले आहे. आयुक्त सचिंद्र प्रदीप सिंह यांनी स्पष्ट केले आहे. या आदेशामुळे राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंबंधी उपाययोजनांचे नियमन, देखरेख आणि पारदर्शकता यावर भर दिला जाईल. पत्र पाहूया. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण कोर्टाचा निर्णय.
तसेच तीस ऑक्टोबरचे महाराष्ट्र शासन आयुक्तालयाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक, हे सर्व दोन्ही परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. शाळांसाठी नवीन सूचना. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शाळांसाठी काही महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. संच मान्यता प्रक्रिया सुरू. स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा वगळता इतर सर्व स्थानिक शाळांसाठी संच मान्यता फॉरवर्ड व व्हेरीफाय करण्याची सुविधा मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि गट शिक्षण अधिकारी यांच्या स्टुडंट पोर्टल लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. दिव्यांग विद्यार्थ्याची माहिती नोंदणी अनिवार्य. स सर्व व्यवस्थापनातील शाळांनी दिव्यांग विद्यार्थ्याची माहिती मुख्याध्यापक लॉग इनमधून अनिवार्यपणे नोंदवावी. युडाईस प्लस माहितीचा आधार संच मान्यता युडाईस प्लस वरील तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंतच्या वैध विद्यार्थी नोंदीवर आधारित राहील. यामुळे सर्व शाळांची युडाईस प्लसवरील माहिती सम परिपूर्ण भरणे आवश्यक आहे. सरळ पोर्टल अपडेट. सरळ पोर्टलवरील माहिती युडाईस प्लसमधून स्वयंचलितपणे येणार असून नवीन माहिती अद्ययावत केल्यानंतर ती दोन दिवसांनी सरळमध्ये परिवर्तित होईल. अकरावी व बारावी संच मान्यता या वर्गासाठी विद्यार्थी न्याय विषय आणि अनुदान प्रकार नोंदवण्याची सुविधा मुख्याध्यापकांना देण्यात आली आहे. मात्र युडाईस प्लसमध्ये शाखेची नोंद नसल्यास विषय नोंदविणे शक्य होणार नाही. जुनी माहिती पाहण्यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंतची माहिती पाहण्यासाठी पोर्टलवरील ओल्ड स्टुडंट पोर्टल लिंकचा वापर करावा. महत्त्वाची सूचना, सरळ पोर्टलवर माहिती न दिल्यास ती प्रथम युडाईस प्लसमध्ये अद्ययावत करणे आवश्यक आहे. त्यानंतर ती माहिती सरळवर दिसेल. सर्व शाळांनी वरील सूचना काटेकोरपणे पालन करून पाळून आवश्यक नोंदी वेळेत पूर्ण कराव्यात अशी विनंती करण्यात आली आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.